नमस्कार, मी कौस्तुभ शेलार, kelfa या आपल्या इन्स्टा हँडलवर आपले स्वागत करतो. आज एक नवीन भयकथा जी सत्य घटनेवर आधारित आहे तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि ही कथा आहे जळगावातली आणि साल होतं दोन हजार पाच सालचं. तर ही कथा माझ्या मित्राच्या मामाची आहे. माझ्या मित्राचा मामा हा गव्हर्नमेंट ऑफिसर होता. दर शनिवारी रविवारी त्यांच्या सर्व मित्रांची छान पार्टी चालायची जेवणाची. आणि अशाच एकदा एका रात्रीच्या पार्टीतून माझ्या मित्राचा मामा लेट नाईट निघाला. निघताना त्याने काय केलं, उरलेलं जे जेवण होतं ती बरोबर घेतली आणि तो निघाला. नेहमीसारख्याच बाईकच्या वाटेने तो येत होता आणि गावची वेस ओलांडायच्या आधी त्याची बाईक स्लिप झाली. बाईक पडली तसा त्याचा तोल गेला थोडा आणि त्या धांदुनीत त्याच्या खिशातनं मोबाईल पडला. पण बऱ्यापैकी तो सावरला, उठला, पण त्याला मोबाईल घेणं लक्षात नाही आलं. मोबाईल तिथेच पडला, पण ती पिशवी तंदुरीची घेऊन तो निघाला आणि तो घरी आला. त्याने नॉक केला दरवाजा, त्याच्या आईने दरवाजा उघडला, तो आतमध्ये गेला, झोपला निवांत. सकाळी उठला, पुन्हा गेला कामावर. असे दोन तीन दिवस तो सेम रुटीन करत होता. पाचव्या दिवशी काय झालं, त्याला सकाळी कणकण आली आणि त्या रात्री त्याच्या बेडरूमच्या खिडकीवर नॉक नॉक झालं. तर त्याने खिडकी उघडली तर खिडकीतनं असा आवाज आला
अरे, तू आज आलास ना? मी तुझी वाट बघत होतो.
आणि तेव्हा तो एकदम घाबरला आणि मग त्याने आरडाओरडा करायला सुरुवात केली घरात. ह्या धांदुनीत सगळं आजी उठली, म्हणजे त्याची आई उठली, त्याची बायको, पोरं सगळी जवळ आली आणि त्याच्यानंतर मग त्याने सांगितलं की काय झालं आणि काय नाही. तर लगेच त्याच्या आईने त्याला सांगितलं की मला तर वाटतच होतं, कारण चार रात्री तू जेव्हा येत होतास ना तेव्हा तुझ्याबरोबर कोणतरी आत येत होतं आणि तुला बेडरूममध्ये सोडून तो माणूस परत बाहेर जात होता. आत्ता तिचा तो शक खराच झाला आणि हाही वेड्यासारखा करत होता. मग गावच्या एका मांत्रिकाला बोलवलं गेलं. मग त्याच्यावर मंत्र तंत्र जी काय सिद्धी करण्यात आली, त्याला शुद्ध करण्यात आलं आणि मग कळलं की ह्या मामाची जेव्हा पुण्यात बदली झाली होती तेव्हा ह्याच्याबरोबर एक मित्र असायचा आणि तो गेली सात आठ वर्षापूर्वीच त्याचं दुःखद निधन झालं होतं आणि तो ह्याला भेटला होता त्या वेशीच्या बाहेर. तेव्हा तिथे त्याची गाठभेट झाली आणि सलग चार दिवस तो मामाला सोडायला त्याच्या बेडरूमपर्यंत यायचा आणि तो सुखरूप झोपलाय ना की मग पुन्हा बाहेर जायचा. म्हणजे काळजी घेत होता, पण ती काळजी एवढी धोक्याची होती की त्याला मामाला त्याच्याबरोबर न्यायचं होतं. माझा मित्र माझ्याबरोबर जाणार, आम्ही एकत्र राहणार, ही सगळी त्याची स्वप्न होती. म्हणतात ना, वेळ आली नव्हती, तसंच झालं आणि त्या मांत्रिकाने सर्व निभावून नेलं. त्यानंतर पुन्हा कधीच मामाला किंवा त्याच्या कुटुंबाला कुठचाच त्रास झाला नाही आणि सगळं सुखरूप चालू आहे. आजही मामा गव्हर्नमेंट जॉबला आहे. हा, पण एक झालंय, त्या घटनेमुळे मामाच्या पार्ट्या कमी झाल्यात आणि तो त्या रूटने येत नाही, म्हणजे जिथून तो बाईक घेऊन यायचा. तर ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि हसत राहा, आनंदी राहा, वाचत राहा. तुम्हाला तर माहिती आहे, वाचाल तर वाचाल.
पुन्हा भेटू पुढच्या शनिवारी रात्री दहा वाजता नवीन एक भयकथा घेऊन, सत्य घटनेवर आधारित. तोपर्यंत गुड नाईट, thank you.